Hindavi group भूजल सर्वेक्षण Panadi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलला like, subscribe,
त्या बोरचं जायचं नाही का?
bell icon button दाबायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्याला तरी बोर कॅन्सल बंद केलं.
आज आपण पॉईंट चेक करतोय विलास पाटील काका यांच्या शेतामध्ये. बोरचा पॉईंट आहे हा. काका कोणाला तरी बोलत आहेत. काकाची पूर्ण 25-30 एकर जमीन फिरल्याच्या नंतर आपल्याला इथं पॉईंट सापडलेला आहे.
पाण्याची आल्यात बघायला त्यांची एक गाडी.
बाकी जमिनीमध्ये आपल्याला कुठं पण पाणी भेटलेलं नाही आणि ज्या ठिकाणी पाणी सापडलेलं आहे ते 2.5 ते 3 इंच असे आहे
आणि त्यांना.
आणि बोरची खोली पण जास्त आहे. भूजल तज्ज्ञ बबलूभाऊ तरवडे पाटील यांनी दिलेला पॉईंट आहे. त्यांचा मोबाईल नंबर आहे 8483050627. बघू शकता आपण कशा पद्धतीने पॉईंट चेक करत आहेत. मशीन फिरत आहे. मशीनचे रिपोर्ट आलेले आहेत. सगळे रिपोर्ट ऑनलाईन येतात. किती फुटापर्यंत म्हणजेच किती मीटरपर्यंत किती इंच आहे सगळं येतं. आपण बघू शकता आपण दिलेला पॉईंट विलास काका पाटील यांना, राहणार बुद्रुकवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर यांच्या बोरला 4 इंच पाणी लागलेलं आहे. 3.5 ते 4 इंच पाणी आहे आणि आपला हा पण बोर सक्सेस झालेला आहे तुमच्या सगळ्याच्या सपोर्टने. बघू शकता आपण. आपण व्यवस्थित पद्धतीने पॉईंट काढलेला होता आणि ऑनलाईन दाखवलेल्या पद्धतीने पॉईंट पाणी लागलेलं आहे.